67 बिनविरोध नगरसेवक निवडणूक आयोगाच्या रडारवर आहेत. नक्की हा प्रकार काय आहे, पाहूया या खास रिपोर्टमधून. महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांच्या रणधुमाळीत मतदानापूर्वीच एक मोठी खळबळजनक बातमी समोर आली. येत्या 15 जानेवारीला मतदान होणार असलं तरी तब्बल 67 जागांवर निकाल फिक्स झाल्याचं चित्र आहे. या जागांवर उमेदवारांची बिनविरोध निवड झाली. मात्र या निकालावरून संशय वाढू लागल्यानं राज्य निवडणूक आयोगानं या सर्व 67 बिनविरोध निवडींच्या सखोल चौकशीचे आदेश दिलेत. निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय की जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणत्याही बिनविरोध विजयी उमेदवाराची अधिकृत घोषणा केली जाणार नाही. विरोधी उमेदवारांवर दबाव टाकणं, त्यांना आमिष दाखवणं किंवा धाक दाखवून त्यांचे अर्ज मागे घ्यायला लावणं असे गैरप्रकार झाले आहेत का, याचा शोध आता निवडणूक आयोग घेणार आहे. विशेषतः मुंबई, कल्याण डोंबिवली आणि पिंपरी चिंचवड यासारख्या शहरांमध्ये राजकीय वातावरण यामुळे चांगलंच तापलंय. या बिनविरोध निवडींमध्ये सत्ताधारी महायुतीनं मोठी बाजी मारल्याचं दिसतंय. भाजपचे 45 उमेदवार, शिंदे सेनेचे 19 उमेदवार, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 2 उमेदवार आणि इस्लाम पार्टीचा 1 उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत चक्क 15 भाजप आणि 6 शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार बिनविरोध निवडून आल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. तर दुसरीकडे मुंबईतील कुलाबा भागात काँग्रेस, आप आणि जनता दलाच्या उमेदवारांनी आपल्याला अर्ज भरण्यापासून रोखण्यात आल्याचा गंभीर आरोप केलाय. याची दखल घेत आयोगानं ए वॉर्डचे CCTV footage तपासण्याचे आदेश दिलेत. निवडणूक प्रक्रियेत नियमभंग झाल्याचं सिद्ध झाल्यास संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे संकेत देण्यात आलेत. मात्र एकदा अर्ज मागे घेण्याची मुदत संपली की पुन्हा अर्ज भरण्याची तरतूद नसल्यानं या चौकशीनंतर आयोग आता काय निर्णय घेणार आहे याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. पारदर्शक निवडणूक प्रक्रियेत कोणत्याही दबावाला स्थान नाही. पालिका आयुक्त आणि पोलीस प्रशासनाकडून सविस्तर अहवाल मागवला असल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. या चौकशीमुळे हे सर्व विजय कायम राहणार की याला काही वेगळं वळण लागणार आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.